नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राघव हा गणपती बाप्पाला विसर्जन करायला बाहेर घेऊन येतो. रत्नाकर, राजश्री सगळेजण आता गणपती बाप्पाच्या उत्सवामध्ये नाचत असतात. तर त्याच वेळेस आता इकडे सिंधू ही सावी ही शुद्धीवर येत असल्याचे कळताच आता पळत पळत जाऊन सिंधूने आता इंजेक्शन आणलेले असते आणि सिंधू पुन्हा सावीच्या बेडरूममध्ये येत म्हणते की सावी, तू काही काळजी करू नकोस, मी इंजेक्शन आणले असे म्हणत आता सिंधूने त्या औषधाच्या बाटलीतून इंजेक्शन भरवलेले असते. त्यानंतर आता सिंधू ते इंजेक्शन सावीला देऊ लागते आणि त्या क्षणी पाठीमागून राघव, राणी, ऋतुजा, राजश्री, काकू सगळेजण तिथे आलेले असतात. तर आता मधुने सगळ्यांना तिथे आणलेले असते. सगळेजण आता सिंधूकडे बघू लागतात. तर सिंधू ही सावीला इंजेक्शन देत असते आणि जेव्हा आता सिंधू ही सावीला इंजेक्शन देते त्याच वेळेस आता काकू थांब असे म्हणत पुढे येते आणि सिंधूचा हात धरते. ते बघून आता सिंधूला मोठा धक्का बसतो. तर रागाने मधू ही सिंधूकडे बघते आणि म्हणते की बघितलं का काकू, ही सावीला पॉयझनचं इंजेक्शन देत होती. ते ऐकताच आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि ते ऐकताच आता काकूला खूप राग येतो आणि रागाने काकू ही सिंधूच्या कानाखाली मारते. ते बघून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तर मधूला खूप हायसे वाटलेले असते. तेव्हा आता काकूने सिंधूला मारलेले बघताच रत्नाकर म्हणतो की वहिनी, तू हे काय करतेस? तर रागाचा पारा चढलेली काकू हात करत म्हणते की कुणीही मध्ये बोलायचं नाही. रागाने काकू आता सिंधूला बोट करत म्हणते की सावीच्या जवळपास तुला फिरकायचं देखील सांगितलं नव्हतं, मग तू इथे सावीच्या रूममध्ये का आलीस? तेव्हा आता सिंधू बोलू लागते. तर काकू म्हणते की एकही शब्द तू बोलू नकोस, आत्तापर्यंत तो राघव आणि रत्नाकर तुला पाठीशी घालत आले होते, तरीही तू सतत चुका करत आली, पण आज मी बघते ना तुला कोण वाचवतंय ते, राघव वाचवतो का रत्नाकर वाचवतो. आणि आता लगेचच काकू ही सिंधूचा हात धरते आणि सिंधूच्या हाताला ओढत ओढत दरवाजाच्या बाहेर आणते आणि म्हणते की पुन्हा जर तू इथे पाऊल टाकलंस तर याद राख. तेव्हा आता सिंधू म्हणते की फडफड, तू आपलं ऐकून तर घे. तर राग येऊन काकू म्हणते की एक शब्दही तू बोलू नकोस. आणि आता इकडे राजश्री ही सावीजवळ गेलेली असते. सावी धापा टाकत असते. ते बघून आता जोराने राजश्री राघवला हाक मारते आणि म्हणते की अरे राघव, सावी बघ ना कशी करते. पळतच राघव सावीजवळ येतो. तेवढ्यात पाठीमागून काकू तिथे येत म्हणतोय की राघव, जे काही घडलंय ते आपण बघितलंयच. लगेचच काकू म्हणते की अजून तुला कसला पुरावा हवाय आणि का थांबलायस तू? सगळेजण आता राघव आणि सावीकडे बघत असतात. या कृष्णाने सावीला जीवे मारण्याचा प्रयत्न केलाय तेव्हा अगोदर तू या कृष्णाला अरेस्ट कर असे आता काकू राघवला बोलते. आणि आता राघव सुद्धा कृष्णाकडे बघू लागतो. ते बघून आता मधू म्हणते की हे बघ राघव, हीच वेळ आहे, तू आत्ताच्या आत्ता या कृष्णाला अरेस्ट कर. काकू एकदम बरोबर बोलतात, कारण सगळ्यांनी या कृष्णाला रेड हँड पकडलंय.
राघवला काय करावे आणि काय नाही कळत नसते. तेव्हा आता मधू म्हणते की राघव, सावीपेक्षा तुला ही जास्त कृष्णा जास्त इम्पॉर्टंट आहे का? काकू म्हणते की राघव, मी तुला जे सांगितलं ते कळत नाही का? रेश्मा आता हळूच रिषभच्या कानात म्हणते की राघव भाऊजी खरंच रिषभ तुला वाटतंय का राघव भाऊजी कृष्णाला अरेस्ट करतील म्हणून? रिषभ म्हणतो की आता मला काहीच कळत नाहीये. इकडे आता राजश्रीला देखील राग आलेला असतो. राजश्री म्हणते की राघव, वहिनी काय बोलते, तू काही बोलणार आहेस की नाही त्यावर? आणि आता राघवला काय करावे नाही काय नाही समजत नसते. तेव्हा सगळेजण राघवकडे बघत असतात. तर रत्नाकर म्हणतो की हे बघा, राघव ऑफिसर आहे, तेव्हा त्याला कोणता निर्णय घ्यायचा ना हा तो विचार करून घेईल, तुम्ही त्याला असं प्रेशराईज करू नका. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की अहो भाऊजी, हा राघव तर कोणताच निर्णय घेत नाही म्हणून बोलावं लागतंय. इकडे आता मधू पुन्हा राघवला म्हणते की राघव, अरे मी तुला पुन्हा एकदा विचारते, त्या सावीपेक्षा तुझ्या मुलीपेक्षा तुला ही कृष्णा जास्त इम्पॉर्टंट आहे का? शांत आवाजात सावीकडे बघत आता राघव म्हणतो की माझ्या मुलांपेक्षा माझ्याकडे कोणीही इम्पॉर्टंट नाहीये. आणि तेवढ्यात राघव हा दरवाजात उभी असलेल्या सिंधूकडे बघतो आणि सिंधू राघव एकमेकांना खुणावतात. तर मधू ही आता सिंधूकडे बघते. इकडे आता मधू ही राघवकडे बघत बोलते की तू या कृष्णाकडे असं का बघतोयस राघव, माझ्या बोलण्यावर तुला विश्वास नाही का? मधू म्हणते की तुला असं वाटतंय का राघव मी खोटं बोलते म्हणून? तेवढ्यात आता कृष्णा म्हणते की ए हजबंड, आपण काय म्हणतोय तुला? तर तेवढ्यात बोट करत राघव म्हणतो की एक शब्द देखील तू बोलू नकोस, तिथेच थांब असे म्हणत आता राघव हा दरवाजाजवळ येतो. तर मधूसुद्धा आता तिथे आलेली असते. आणि आता मधूकडे बघत राघव आता बोट करत कृष्णाला म्हणतो की मधू, तू मागच्या वेळेस या मुलीचा चेहरा माझ्या समोर आणला होता. मधू, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि आत्ताही तू म्हणतेस तशी चूक हिचीच असणार आहे असे राघव आता सिंधूला बोलतो. मागच्या वेळेस मधू मी तुझ्यावरती विश्वास ठेवला नव्हता आणि मला आता पुन्हा तीच चूक करायची नाहीये, म्हणून मी आत्ताच्या आत्ता मधू एक डिसिजन घेतोय असे आता राघव सिंधूकडे बघत बोलतो. आणि राघव म्हणतो की या मुलीला चौकशीसाठी मी आता पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाणार आहे. आणि ते ऐकून आता मधूला खूप हायसे वाटलेले असते. तर आता सगळेजण अवाक झालेले असतात आणि राघव सिंधूकडे बघू लागतात. आणि आता राघव सिंधूच्या हाताला धरतो आणि म्हणतो की चल असे म्हणत आता राघव सिंधूला तेथून घेऊन जातो. ते बघून आता मधूला हायसे वाटून काकू म्हणते की बरं झालं एकदाची कटकट गेली. तेव्हा आता काकू म्हणते की या कृष्णाला मोठ्यातली मोठी शिक्षा व्हायला हवी, म्हणजे ती या घरात आता पाऊल ठेवणार नाही. मधू म्हणते की एकदम बरं झालं. इकडे आता राघव हा सिंधूच्या हाताला धरून सिंधूला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेला असतो. ताबडतोब आता कॉन्स्टेबलला लॉक घेऊन येण्यासाठी राघव सांगतो आणि सिंधूच्या हाताला धरून आता राघवने सिंधूला लॉकअपमध्ये टाकलेले असते. सिंधू म्हणते की हजबंड, तू आपलं ऐक ना. तर आता राघव काही ऐकायला तयार नसतो. तेवढ्यात कॉन्स्टेबल लॉक घेऊन येते. तर राघव हा सिंधूला लॉकअपमध्ये टाकून लॉक लावतो. आणि आता कॉन्स्टेबल थोडीशी बाजूला जातात. इकडे हळूच सिंधू म्हणते की राघव, हे तुम्ही आपल्या प्लानचा भाग आहे म्हणूनच करताय ना? तेव्हा आता राघव हा मान हलवतो आणि आता राघव सिरियस झालेला बघून सिंधू म्हणते की राघव, तुम्ही प्लीज स्वतःला सांभाळा आणि तुम्ही जर जास्त इमोशनल झाले तर ते मधुला कळेल, तिचा संशय वाढीला लागेल आणि ऑलरेडी तिचा आपल्यावरती खूप बारीक लक्ष आहे बरं का राघव, असे सिंधू राघवला समजावते. आणि तेवढ्यात आता सिंधू पाठीमागून मधू तिथे येत असलेली बघते आणि पुन्हा आता ड्रामा करत आता सिंधू म्हणते की अरे हजबंड, आपल्याला तू सांग ना अगोदर, तू आपल्याला लॉकअपमध्ये का टाकलंय म्हणून, काय गुन्हा केलाय आपण? तेव्हा आता राघव म्हणतो की कशाला म्हणजे काय, ज्या चुका तू केल्या ना त्या चुकांची ही शिक्षा आहे आणि आता सड जेलमध्ये, असे राघव सिंधूला बोलतो. काकू मधू आता पुन्हा जेलकडे आता सिंधूकडे बघत असतात. मधूला खूप हायसे वाटलेले असते. मधू विचार करते की अरे वा, राघवने खरंच या कृष्णाला जेलमध्ये टाकलं. आणि राघव आता काकू आणि मधूकडे येत म्हणतो की तुम्ही आता निघा, तुम्ही जाऊन आराम करा. मधू म्हणते की अरे राघव, तू असा का करतोस? तिच्या अगेन्स्ट कंप्लेंट नाही दर्ज करायची का? आणि तू तिची फाईल नाही करणार का? कंप्लेंट नाही करणार का तिच्यावर? राघव म्हणतो की मधू, मी सगळ्याच गोष्टी करणार आहे, पण प्रोसिजरनुसार माझ्यावरती विश्वास ठेव. राघव म्हणतो की मधू, मी तुला आता यासाठी घरी जायला सांगतोय की त्यामुळे काकूला त्रास होणार नाही, बाकी काही नाही ग. तेव्हा आता काकू म्हणते की राघव, तू माझी काळजी करू नकोस, हिला मला लॉकअपमध्ये बघायचंय. तेव्हा आता राघव काकूला समजावतो आणि म्हणतो की काकू बघ ना, ऑलरेडी ती जेलमध्ये लॉकअपमध्ये आहेच, पण आता कंप्लेंट आणि या सगळ्या गोष्टी करायला थोडासा वेळ लागतो. तेव्हा मी सांगतो तुम्ही निघा, इथल्या गोष्टी मी व्यवस्थित हँडल करतो. आणि तेवढ्यात आता मधू रागाने पुन्हा जेलमध्ये असलेल्या सिंधूसमोर येते आणि रागाने म्हणते की आठवतंय का तुला मी तुला काय म्हटले होते? माझ्याशी तू पंगा घेऊ नकोस, तो तुला मागात पडेल आणि बघ आता तुला कसे जेलमध्ये सडायला लावले मी. हसतच मधू म्हणते की बघ ना तुझं काय झालंय आणि तुझा ओव्हर कॉन्फिडन्स तुझ्यामध्ये आला. मधू म्हणते की फायनली तू जिथे हवी होतीस ना तिथेच जेलमध्ये आली. यापुढे ही जेल म्हणजे तुझं घर असणार आहे, लक्षात ठेव, असे आता मधू सिंधूला बोलते. आणि आता मधू लगेचच रागाने सिंधूकडे बघत काकूकडे येते आणि म्हणते की काकू चला निघायचंय का? तर लगेचच काकू म्हणते की हो चल. आणि आता मधू काकूला घेऊन तेथून जाऊ लागते. तर आता मधू ही सिंधूकडे तिरप्या नजरेने बघते. तर सिंधू आता पुन्हा ड्रामा करत तिच्या छातीत खूप दुखत असल्याचे आता सिंधूने नाटक केलेले असते. सिंधू मोठ्याने ओरडत असते. आणि आता कृष्णा ही रडू लागल्याचे बघताच आता राघव पुढे येत म्हणतो की कृष्णा काय झालं? आणि राघव आता लॉक उघडतो. मधू आणि काकू सुद्धा पुन्हा कृष्णाकडे येतात. लॉक उघडत राघव म्हणतो की काय झालंय? तर सिंधू म्हणते की आपल्या छातीत दुखतंय. पटकन आता राघव लॉक उघडून आता सिंधू शेजारी येऊन बसतो आणि सिंधूला धरतो आणि म्हणतो की कृष्णा तुला काय होतंय? सिंधू म्हणते की माझ्या छातीत खूप दुखतंय. तेव्हा आता मधू आणि काकू पुन्हा अवाक होऊन सिंधूकडे बघू लागतात. तेव्हा आता राघव म्हणतो की मी लगेचच डॉक्टरांना बोलावतो. तर सिंधू म्हणते की नको, तोपर्यंत मी राहणार नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की हट्टीपणा करू नकोस कृष्णा, तू आत्ताच्या आत्ता मी डॉक्टरांना आणतो. तेव्हा आता काकू मधूला म्हणते की तुला काय वाटतं, हे सगळं खरं असेल का? तर मधू म्हणते की मला वाटतं ही नाटक करते. मधू म्हणते की तिला काहीच झालं नाही, बघा ना तुम्ही. तर काकू सिंधूकडे बघत म्हणते की मला वाटतंय खरंच तिच्या छातीत दुखतंय. काकू म्हणते की काय झालंय काय माहिती, या चोरटीचा काहीच भरोसा नाही आहे आणि मला आता खरंही वाटत नाही आणि खोटं आहे का हेही वाटत नाही. तेव्हा आता सिंधू राघवला म्हणते की आपण आता चाललोय आणि आता आपण राहत नाही वाटतं. आणि आता राघवला खुणावत रडतच सिंधू म्हणते की आपण चाललो आता. काकू म्हणते की काय नाटकं करते. आणि आता तेवढ्यात आता सिंधू नाटक करत राघवला जोराने लोटते आणि लॉक उघडत आता सिंधू ही बाहेर आलेली असते. सिंधू आता काकू मधू सगळ्यांना ढकलते आणि म्हणते की बाजूला व्हा, नाहीतर लॉकच डोक्यात घालीन. आणि आता सिंधूने राघवलाच लॉक केलेलं असतं. तेव्हा आता मधू म्हणते की अहो तुम्ही बघताय काय, पकडा तिला, अहो ती काय करू राहिली. तेव्हा हवालदार कॉन्स्टेबल सगळे आता सिंधूकडे बघू लागतात. आणि आता सिंधू इकडे तिकडे पळू लागते. सिंधू आता टेबलवर किंवा खुर्चीवरती फाईल घेऊन एकमेकांना आता त्यांच्याकडे बघत त्यांना मारण्याचा प्रयत्न करू लागते. सिंधू आता मधूला सुद्धा ढकलते, काकूला सुद्धा ढकलते. आणि आता हवालदार लेडीज कॉन्स्टेबल सिंधूला पकडायसाठी सिंधूच्या पाठीमागे लागलेले असतात. तर सिंधू इकडे तिकडे धावत असते. राघव आतमधून पकडाईला पकडाईला असे ओरडत असतो. सिंधू आता पुन्हा काकूवरती धावून जाते आणि म्हणते की असा छापा मारीन ना की तुला चक्करच येईल. काकू मोठ्याने ओरडते, अरे पकडा ना तिला कुणीतरी. आणि आता लगेचच लेडीज कॉन्स्टेबल त्या लॉकअपची चावी घेऊन पळत पळतच येते आणि आता लॉक उघडते. आणि आता मधूने सिंधूला पकडलेले असते. तेव्हा आता मधू ओरडतच म्हणते की राघव मी हिला पकडले, लवकर ये तू इकडे. तर आता जोराने सिंधू मधूला डसते. मधूचा चावा घेऊन आता सिंधूने तिथून पळ काढलेला असतो. लॉक उघडताच राघव पळत पळत मधूकडे येतो आणि मधूला धरतो. तेव्हा आता मधू म्हणते की राघव मला का धरतोय, अरे ती पळाली बघ बघ. आणि आता सिंधू पळून जाते. तर सिंधू आता राणीला डसलेली असते. राणी मोठ्याने ओरडू लागते. तेव्हा काकू म्हणते की अरे राघव तू इकडे काय बघतोयस, ती पळाली बघ. आणि राघव आता सिंधूच्या पाठीमागे पळू लागतो. काकू आता राणीला धरते आणि म्हणते की राणी त्रास होतोय का? तर रडतच राणी म्हणते की अहो ती मला चावली. मधू म्हणते की मी तिला आता सोडणार नाही. तेव्हा आता काकू म्हणते की राणी तिची लेवल काय, तुझी लेवल काय. राहिला प्रश्न त्या कृष्णाला धडा शिकवायचा आहे, तर राघव तिला नक्की धडा शिकवणार, तू काही टेन्शन घेऊ नकोस असे आता काकू मधूला बोलते. तो कृष्णाला अजिबात सोडणार नाही. काकू म्हणते की मी तुला सांगते ना मधू, तो त्या कृष्णाला नक्की खडी फोडायला पाठवील. तेव्हा आता मधू म्हणते की काकू तुम्हाला नक्की असंच वाटतंय ना?
तेव्हा आता काकू म्हणते की हो अगं, राघवकडे तिच्या विरोधात आता पुरावा आहे, तेव्हा राघव तिला सोडणार नाही, तू काही काळजी करू नकोस राणी. तिला अटक करायलाच तो इथे घेऊन आलाय, तेव्हा तू चल बरं घरी राणी, तुला खूप लागलंय आणि खूप त्रास होतोय, असे आता काकू मधूला समजावते. आणि आता काकू म्हणते की चल राणी, आणि काकू बाहेर जाऊ लागते. तर इकडे सिंधूला शोधत शोधत राघव बाहेर आलेला असतो आणि सिंधूला आता राघव इकडे तिकडे बघू लागतो. आणि आता इकडे राघव सिंधूला शोधत एका झाडाजवळ येऊन इकडे तिकडे बघू लागतो. तर झाडाच्या आडून पटकन राघवकडे हात करते आणि राघवला आपल्याकडे ओढते. तेव्हा राघव आता सिंधूकडे बघतो. तेव्हा आता सिंधूकडे बघत राघव म्हणतो की एक गोष्ट मी ऑब्झर्व केली, तू खरंच खूप बदलली. तर सिंधू म्हणते की म्हणजे? राघव म्हणतो की कृष्णा बनून आल्यापासून तू खूप डॅशिंग झालीस. तेव्हा आता सिंधू म्हणते की हां, अजून माझ्यात काय बदल जाणवला बरं? तेव्हा आता राघव म्हणतो की तुझ्यात खूप हिंमत वाढली. तेव्हा आता राघव सिंधूला म्हणतो की एका पोलीस ऑफिसरला, डॅशिंग IPS ऑफिसरला लॉकअपमध्ये बंद करून आली आहेस तू. ते ऐकून आता सिंधू ही राघवकडे बघत हसू लागते. तेव्हा आता प्रेमाने राघव सिंधूकडे बघतो आणि सिंधूला म्हणतो की तुला माहिती ना मी कोण आहे, तेव्हा तू केलेल्या या गंभीर गुन्ह्याची मी तुला शिक्षा देणार आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की बरं, तुम्ही मला काय शिक्षा देणार आहे? तर आता राघव म्हणतो की आयुष्यभर मी तुला नजरकैदेत ठेवणार आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की मला सुद्धा तेच हवं आहे, म्हणूनच मी एवढा मोठा गुन्हा करण्याचं धाडस केलं. आणि आता राघव सुद्धा प्रेमाने सिंधूकडे बघू लागतो. तेव्हा आता सिंधू इकडे तिकडे बघत म्हणते की राघव, तुम्हाला खरं सांगू का, तुमच्या मैत्रिणीला मला चांगलाच धडा शिकवायचा आहे. सिंधू म्हणते की ती स्वतःला जास्त शहाणी समजते ना, तेव्हा शेराला सव्वा शेर भेटून मी तिला जन्माची अद्दल घडवणार आहे. तेव्हा आता राघव म्हणतो की 100% आणि त्यासाठी मी तुला मदत करायला देखील तयार आहे. राघव म्हणतो की तुझाच माझ्यावरती विश्वास नव्हता म्हणून इतके दिवस सत्य तू माझ्यापासून लपून ठेवलं होतं सिंधू. राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, पण आता तू काही काळजी करू नकोस, इथून पुढे मी कायम तुझ्या सोबत असणार आहे, असे म्हणत आता राघव सिंधूच्या खांद्यावर हात ठेवतो. कळलं का सिंधू, असे आता सिंधूला म्हणत राघव प्रेमाने सिंधूकडे बघतो. तर आता सिंधू म्हणते की राघव, कुणी आपल्याला बघेल या अगोदर आता तुम्ही इथून निघा. आणि ओके असे म्हणत प्रेमाने राघव आता सिंधूकडे बघतो आणि तेथून जाऊ लागतो. तर पुन्हा राघव थबकतो आणि आता राघव तसाच उभा राहतो आणि म्हणतो की कमाल आहे, एकीकडे जायलाही सांगायचं आणि दुसरीकडे वाटही अडवून थांबायची. तेव्हा आता माणसाने करावं तरी काय, असे राघव बोलता सिंधू हसू लागते. तेव्हा आता सिंधू ही राघवला डवचून पाठीमागे बघायला लावते. तर सिंधूचा हात राघवच्या हाताच्या शर्टच्या बटनला अटकलेला असतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की दिलेला शब्द मी पाळते, शब्द फिरवायला मी काय IPS Raghav Ratnaparkhi नाही. आणि हसतच आता सिंधू राघवच्या बटनमध्ये अटकलेला तिचा हात काढते. तर प्रेमाने राघव सिंधूकडे येत म्हणतो की काय बोललीस तू? तर सिंधू म्हणते की कुठं, काहीच नाही बोलले मी. सिंधू म्हणते की माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही इथून निघायला हवं, जा, असे म्हणत प्रेमाने सिंधू आता राघवला ढकलते आणि प्रेमाने राघवकडे बघत हसू लागते. इकडे आता काकू आणि मधू घरी आलेले असतात. तर लाईट गेलेली असते आणि काकू मधू हॉलमध्ये बसलेले असतात. काकूला खूप अस्वस्थ वाटत असतं. काकू म्हणते की या लाईटला सुद्धा आत्ताच जायला हवं होतं का? आणि त्या राघव आणि कृष्णाने तिकडं काय केलं असेल काय माहिती, तू जरा राघवला फोन लाव बरं, असे काकू मधूला बोलते. आणि आता इकडे मधू ही राघवला फोन लावते. तर राघव आता पोलीस स्टेशनमध्ये नाश्ता करत असतो. तेव्हा आता नाश्ता करत करत राघव फोन घेतो. तर मधू म्हणते की अरे राघव, कृष्णाबद्दल काही कळलं का रे? तेव्हा आता राघव म्हणतो की नाही, मी तिला खूप शोधलं, सगळीकडे बघितलं, पण ती मला कुठेच सापडली नाही. पुन्हा आता राघव मजेत नाश्ता करू लागतो. मधू म्हणते की हे बघ राघव, तिला लवकरात लवकर शोधायला हवं, आपल्या सगळ्यांना तिच्यापासून खूप धोका आहे बरं का. आणि तेवढ्यात लाईट येते. तर काकू म्हणते की बरं झालं लाईट आली. तर लगेचच काकू समोर बघते तर कृष्णा ही नेल पॉलिश करत असते. तेव्हा आता सिंधूला बघून काकू मधू दोघीही अवाक झालेले असतात आणि मोठे डोळे करत आता सिंधूकडे बघू लागतात. आणि आता लगेचच सिंधूकडे बघत काकू म्हणते की कृष्णा, अगं ही तर इथे आहे. तेव्हा आता फोनवरती मधू ताबडतोब राघवला म्हणते की राघव, तू लवकरात लवकर घरी ये. तर राघव म्हणतो काय झालं? तर आता हळू आवाजात मधू म्हणते की अरे ती कृष्णा घरी आली. तेव्हा आता राघव म्हणतो की हो. आणि राघव मधूला म्हणतो की मधू, तू त्या कृष्णापासून 4 हात लांब राहा बरं. राघव म्हणतो की ती खूप डेंजरस बाई आहे आणि मी तिथे येईपर्यंत कोणी कुठलीही ॲक्शन घेऊ नका, कळलं का? राघव म्हणतो की ओके, कळलं का? तर मधू म्हणते की हो. राघव म्हणतो की ओके, मी लगेच आलो. आणि राघव आता फोन ठेवत पुन्हा फ्रूट्स खाऊ लागतो. तर आता इकडे सिंधू ही मधूकडे बघून नेल साफ करत असते. तर तिकडे आता मधू आणि काकू खूप घाबरलेले असतात आणि घाबरलेल्या नजरेने आता सिंधूकडे बघत असतात. आणि आता राघव पटकन आता घरी आलेला असतो. आणि आता राघव घरी येतात, सिंधू आता झोपाळ्यावर बसलेली असते आणि आता काकू मधू सगळेजण सिंधूसमोर गोळा झालेले असतात. तर आता राघव पुन्हा सिंधूला अरेस्ट करू लागतो. तेव्हा आता दबंग स्टाईलने सिंधू म्हणते की तुम्ही आपल्याला अरेस्ट करायला आला, पण आपण त्या छोकरीला पॉयझनचं इंजेक्शन दिलं म्हणून, पण आतमध्ये जाऊन तर बघा ती छोकरी कशी आहे. जर ती छोकरी एकदम मस्त टकाटक असेल ना तर तुम्ही आपल्याला अरेस्ट करू शकत नाही, असे आता सिंधूने सगळ्यांना सांगितलेले असते.
आणि आता सगळेजण आता सावीला बघण्यासाठी तिच्या रूमकडे जाऊ लागतात. तर आता इकडे मधू ही सिंधू समोर येत म्हणते की तुला काय वाटलं, आज तू सुटली पण उद्या देखील तू माझ्या हातून सुटशील काय? तेव्हा आता सिंधू म्हणते की चांगलं कर्म करण्यासाठी आपल्या माणसांच्या विरोधात उभं राहावं लागलं ना तरी चालेल आणि त्यासाठी मी सुद्धा हे करील, असे आता सिंधूने ठणकावून मधूला सांगितलेले असते. तेव्हा आता सिंधू म्हणते की खूप झालं, जाऊ का मी आता, असे म्हणत आता सिंधू तेथून जाऊ लागते. त्याच वेळेस आता मधू ही तिच्याकडचा आता गुंगीचे औषध टाकून आणलेला रुमाल काढते आणि तो रुमाल आता मधूने सिंधूच्या तोंडाला लावलेला असतो. सिंधू आता सुटण्यासाठी धडपड करू लागते, पण तेवढ्यात गुंगीच्या औषधामुळे आता सिंधू ही बेशुद्ध होते. तर आता मधूने सिंधूला गुंगीच्या औषधाचा रुमाल तोंडाला लावून पुन्हा बेशुद्ध केलेले असते. तर आता मधू ही सिंधूला किडनॅप करणार का? तर इकडे सावी शुद्धीवर येतात. सावी आता सगळी हकीकत राघवला सांगून आता खरा गुन्हेगार ही सिंधू नसून मधू असल्याचे कसे सगळ्यांच्या समोर येते. आणि आता राघव मधूला कोणत्या पापाची भयानक शिक्षा करतो हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.